नमस्कार, आपण पाहताय Public Varta twenty four news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
मैदानात पूर्ण नऊ दिवस ती कोण आहे दुर्गा दुर्गा पूजा झालेलं? हा, आपका अं, तुम्हाला एच एच एम डी पाहिजे, ते चेकिंग करायला पाहिजे. कुठेही कोणी तिथे घुसू शकतो. आता तसेच हे आहेत की गर्भामध्ये घुसून काही होऊ शकतं, आतंक माजवायचा प्रयत्न करू शकतात. तर तुमचे स्वतःचे तिथे अं, हा एच एच एम डी पाहिजे, चेक करून त्याला पूर्ण हे करून. आणि गरब्याचे पास तुम्ही जरी फ्री असेल ना, कोण आहे तीन आपले राजकीय आलेत का कोण आले येतोय, कोण कोणाला सतवतोय, काय करतोय, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे आवाज संदर्भात डीजेला परवानगी नाही. जर तुम्ही लाऊडस्पीकर लावला तर तो कमी आवाजात लावा, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, बरोबर. गणपती मंडळ पण आम्ही कारवाई केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे की आवाज वाढवल्यामुळे, कारण आम्हाला वरूनच आदेश तसे आहेत की आम्ही आमचं तुम्हाला त्रास द्यावा म्हणून आम्ही कधी. आपल्या कुरार पोलीस स्टेशनमध्ये टोटल तुमच्या माहितीसाठी अठ्ठ्याण्णव सार्वजनिक गणेश नवरात्र उत्सव आहेत, त्यातल्या आपल्या एकावन्न या कुरारमध्ये आज अ, नवरात्र मंडळाची मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये नवरात्र मंडळ सर्व सभासदांना, अ, कार्यकर्त्यांना आणि जे पदाधिकारी त्यांना सूचना देण्यात आल्या. त्या सूचनांमध्ये त्यांना अ, की त्यांची स नवरात्र मंडळाच्या वेळेला, गरबाच्या वेळेला कुठले अनुचित प्रकार होऊ नये म्हणून त्यांनी त्यांचे स्वयंसेवक ठेवण्याबाबत अ, तसेच C C T V camera लावण्याबाबत सूचना देण्यात आल्या आणि कुठलाही अ, अ, कुठल्याही प्रकारचा डी जे हा तिथे वाजणार नाही याबद्दल त्यांना कटाक्षाने खबरदारी घेण्यास सांगितले आहे.
जिस प्रकार से गणपति में भी अ, मतलब कुरार में बोला जा रहा है कि अच्छे से बीता, उस पर नवरात्रि के लिए क्या कहेंगे?
गणपति का उत्सव भी यहाँ पे एकदम अच्छे से पूरे शांति से हुआ. हम लोगों ने उनको भाईचारा कायम रखने के लिए आ, पूरा आह्वान किया है सब लोगों को कि आप आ, कुरार में भाईचारा कायम रखें और जैसा गणपति गणेश उत्सव उन्होंने सेलिब्रेट किया था वैसे ही नवरात्रि उत्सव सेलिब्रेट करें. पुलिस का पूरा कोऑपरेशन उनको रहेगा.
और बैनर के लिए कुछ मैसेज नवरात्र उत्सव मंडल को?
अ, हर एक नवरात्र महोत्सव मंडल को हमने अ, ये आ- आगामी चुनाव में जो बैनरबाजी होगी उसके लिए हम लोग ने उनको सूचना दी है कि आप एक दूसरे को बैनरबाजी करके कोई भी टेंस पैदा ना करें यहाँ पे.